पुढचे सत्त्याण्णव दिवस या राशीचे लोक जगतील राजासारखं आयुष्य, शनीची असेल यांच्यावर कृपादृष्टी. सध्या शनी पूर्वा भाद्रपदाच्या द्वितीय चरणात आहे, तर अठरा ऑगस्टला शनीची वक्री चाल असणार आहे. न्यायदेवता शनी सध्या कुंभ राशीत स्थित आहे. गेल्या वर्षी शनीने कुंभ राशीत संक्रमण केलं होतं, तर पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये शनी मीन राशीत संक्रमण करणार आहे. सध्या शनी पूर्वा भाद्रपदाच्या द्वितीय चरणात आहे, तर अठरा ऑगस्टला शनीची वक्री चाल असणार आहे. अशा परिस्थितीत शनीची सत्त्याण्णव दिवस चाल कोणत्या राशींसाठी भाग्यवान ठरणार आहे ते जाणून घेऊयात. एक. वृश्चिक रास. शनीचं हे संक्रमण वृश्चिक राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या कामाला गती मिळेल. तसेच तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या कुटुंबियांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. व्यावसायिकांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. दोन. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीच्या संक्रमणाचा चांगला फायदा होणार आहे. या काळात कायदेशीर बाबींमध्ये तुमचा विजय होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कामानिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. तसेच या दरम्यान तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तीन. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचं हे संक्रमण शुभ मानलं जाणार आहे. या काळात तुम्हाला कुटुंबियांकडून तसेच नातेवाईकांकडून भरपूर आशीर्वाद मिळतील. तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल. शनीच्या कृपेने समाजात तुमचं स्थान वाढेल. व्यावसायिक समस्यांमध्ये तुम्हाला फायदा होईल. तुमच्या आर्थिक समस्याही दूर होतील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.